मंडळी, बोनस शेअर्स म्हणजे काय? बोनस शेअर्स म्हणजे शेअर होल्डर्सकडे असलेल्या शेअर्सच्या प्रमाणात संबंधित कंपनीकडून अजून जास्तीचे शेअर्स समभागधारकांना म्हणजे शेअर होल्डर्सना विनामूल्य दिले जातात, त्याला बोनस शेअर्स असं म्हणतात. थोडक्यात विद्यमान शेअर होल्डर्सना कोणतंही अतिरिक्त शुल्क न आकारता काही शेअर्स मोफत दिले जातात, त्याला बोनस शेअर्स असं म्हणता येईल. आता हे बोनस शेअर्स देताना किती द्यायचे ह्याचं एक प्रमाण संबंधित कंपनीतर्फे ठरवलं जातं. उदाहरणार्थ एकास एक म्हणजे जर शेअर होल्डर्सकडे एक शेअर असेल तर त्यावर अजून एक शेअर बोनस म्हणून त्यांना दिला जातो. थोडक्यात प्रत्येक शेअरमागे अजून एक शेअर त्यांना बोनस म्हणून दिला जातो. हे प्रमाण कधीकधी वेगळंही असतं. उदाहरणार्थ एकास तीन म्हणजे प्रत्येक 3 शेअर्स मागे एक बोनस शेअर दिला जातो. म्हणजे शेअर होल्डर्सकडे 3 शेअर्स असतील तर त्यावर एक शेअर बोनस म्हणून दिला जातो. पण जर शेअर होल्डर्सकडे 5 शेअर असतील तर बोनस कसा मिळेल? मंडळी, इथं थोडं वेगळं गणित असतं. या बाबतीत शेअर होल्डर्सना 2 पर्याय आहेत. पहिला पर्याय म्हणजे शेअर होल्डर्सना त्या प्रमाणात जास्तीचे शेअर्स घ्यावे लागतील. म्हणजे जर एकास तीन असं बोनसचं गणित असेल तर शेअर होल्डर्सना आधीच त्यांच्या शेअर्सची संख्या 3ने पूर्ण भाग जाईल अशा प्रकारे ठेवावी लागते. उदाहरणार्थ शेअर होल्डर्सकडे 5 शेअर्स आहेत तर त्यांना अजून एक शेअर विकत घ्यावा लागेल. म्हणजे त्यांच्याकडील शेअर्सची संख्या 3 दुणे 6 होईल आणि त्यांना प्रत्येक 3 शेअरमागे एक असे 6 शेअर्सवर 2 शेअर्स बोनस म्हणून मिळतील आणि मग त्यांची त्या कंपनीची एकूण शेअर्सची संख्या 6 अधिक 2 बरोबर 8 एवढी होईल. मात्र शेअर्स खरेदी करणं हे दरवेळी शक्य नसतं, कारण शेअरचा भाव कधीकधी आवाक्याबाहेरचा असू शकतो. मग त्या बाबतीत दुसरा एक पर्यायसुद्धा उपलब्ध आहे, तो म्हणजे कंपनीकडून 5 शेअर्समधील पहिल्या 3 शेअर्ससाठी एक बोनस शेअर दिला जातो आणि उरलेल्या 2 शेअर्सवर बोनस शेअर न देता त्याचे त्या प्रमाणात पैसे दिले जातात. हे पैसे त्या शेअर्सच्या बाजारभावानुसार दिले जातात. म्हणजे जर शेअरचा भाव 50 रुपये असेल तर उरलेल्या 2 शेअर्ससाठी 50 गुणिले 2 बरोबर 100 रुपये त्या शेअर होल्डरना दिले जातात. काही वेळेस सगळ्याच म्हणजे 5ही शेअर्सचे पैसे दिले जातात. म्हणजे शेअरचा भाव 50 रुपये असेल तर 5 शेअर्ससाठी 50 गुणिले 5 बरोबर 250 रुपये त्या शेअर होल्डरना दिले जातात. तर अशा प्रकारे बोनस शेअर किंवा त्याची किंमत शेअर होल्डर्सना दिली जाते. पण बोनस शेअरच्या वाटपासाठी पात्रता काय आहे? मंडळी, यासाठी पात्रता एकच की तुमच्याकडे संबंधित कंपनीचे शेअर्स असणं अतिशय आवश्यक आहे. मात्र त्यालासुद्धा काही नियम आहेत. जसं डिव्हिडंडसाठी काही तारखा असतात तशाच बोनस शेअर देण्यासाठी सुद्धा काही तारखा ठरवल्या जातात. या संदर्भात 3 महत्त्वाच्या तारखा आहेत.
पहिली आहे रेकॉर्ड डेट. बोनस शेअर देणारी कंपनी या तारखेला म्हणजे रेकॉर्ड डेटला त्यांच्या शेअर होल्डर्सची एक यादी तयार करते आणि त्या यादीनुसार ज्या शेअर होल्डर्सकडे कंपनीचे शेअर्स असतील त्या सर्व शेअर होल्डर्सना नियमाप्रमाणे बोनस शेअर मिळतो. मात्र रेकॉर्ड डेटला तुमच्याकडे शेअर्स नसतील तर तुम्हाला बोनस शेअर्स मिळणार नाहीत. दुसरी डेट आहे एक्स डेट, याला एक्स बोनस डेट असंही म्हणतात. ही तारीख रेकॉर्ड डेटच्या 1 किंवा 2 दिवस आधीची असते. ज्या शेअर होल्डर्सना बोनस शेअर मिळावा अशी इच्छा असते त्यांनी एक्स डेटच्या 1 किंवा 2 दिवस आधी शेअर्स विकत घेणं अपेक्षित असतं, जेणेकरून जास्तीत जास्त एक्स डेटला त्यांच्या डीमॅट खात्यामध्ये शेअर्स जमा झालेले असतील. एक्स डेट आणि त्यानंतर शेअर्स विकत घेतल्यास ते शेअर्स त्यावेळच्या बोनस शेअरसाठी पात्र ठरत नाहीत. उदाहरणार्थ, एखाद्या कंपनीने बोनस शेअरसाठी एक्स डेट म्हणून 5 जानेवारी 2025 ही तारीख जाहीर केली असेल तर गुंतवणूकदारांना हा बोनस शेअर मिळवण्यासाठी 5 जानेवारी 2025च्या आधी किमान 2 किंवा 3 दिवस त्या कंपनीचे शेअर्स खरेदी करणं आवश्यक आहे. म्हणजे ते शेअर्स एक्स डेटच्या आधी म्हणजे 4 जानेवारी 2025पर्यंत त्यांच्या डीमॅट खात्यात जमा होतील. आता 5 जानेवारी 2025 ही एक्स डेट असेल तर रेकॉर्ड डेट 6 किंवा 7 जानेवारी 2025 असू शकेल. मात्र या तारखा कधी पुढे मागे होऊ शकतात, कारण जर मध्ये शनिवार, रविवार किंवा सरकारी सुट्टी आली ज्या दिवशी share market बंद असतं तर त्या तारखा बघून तुम्हाला खरेदी करावी लागेल, कारण शेअर मार्केटचे सर्व व्यवहार वर्किंग डेजला म्हणजे मार्केटच्या कामकाजाच्या दिवशी होतात. त्यानंतर रेकॉर्ड डेटपासून साधारणपणे 15 दिवसांच्या आत कंपनीने ठरवून दिलेल्या प्रमाणात शेअर होल्डर्सच्या डीमॅट खात्यात बोनस शेअर जमा केले जातात. पण कंपनी बोनस शेअर्स का देते? मंडळी, याची प्रामुख्याने 2 ते 3 कारणं असू शकतात. पहिलं कारण म्हणजे कंपनीला जो काही फायदा होतो त्यातून काही कंपन्या डिव्हिडंड देतात, पण फायद्याचं प्रमाण खूप जास्त असेल तर काही वेळेला कंपनी बोनस शेअरसुद्धा देऊ शकते. दुसरं कारण म्हणजे सामान्य गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी सुद्धा कधीकधी बोनस दिला जातो, कारण आपल्याकडे असलेल्या शेअर्सच्या काही पट्टीमध्ये जर आपल्याला शेअर्स मिळत असतील तर कुणालाही कंपनीत जास्त गुंतवणूक नक्कीच करावीशी वाटते. त्यामुळे साहजिकच खरेदीदारांकडून शेअर्स मिळेल त्या किमतीला खरेदी केला जातो आणि मग शेअर्सचा भावसुद्धा झपाट्याने वाढत जातो आणि त्यामुळे कंपनीचं मार्केटमधील महत्त्व, ज्याला मार्केट व्हॅल्यू असं म्हणतात, ते सुद्धा वाढत जातं. तिसरं कारण म्हणजे कंपनीच्या शेअर्सचा भाव कमी करणे. मंडळी, हा सुद्धा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्या प्रमाणात बोनस शेअर्स दिले जातात त्याच प्रमाणात संबंधित कंपनीच्या शेअर्सचा बाजारभावसुद्धा कमी होतो. उदाहरणार्थ, जर कंपनीचा बाजारभाव बोनस देण्याआधी प्रति शेअर 6,000 रुपये असेल आणि बोनस 5:1 या प्रमाणात दिला असेल तर एका शेअरवर अजून 5 शेअर्स बोनस म्हणून दिले जातात, म्हणजे एका शेअरचे पुढे 6 शेअर्स होतात. त्यामुळे बोनस नंतर शेअरची संख्या 6 पट होते आणि त्यामुळे एका शेअरचा बाजारभाव भागिले 6 म्हणजे 6,000 भागिले 6 बरोबर 1,000 रुपये एवढा प्रत्येक शेअरचा भाव बोनस दिल्यानंतर होतो.
याचा कंपनीला फायदा कसा होतो, तर किंमत कमी झाल्यामुळे शेअर्सची खरेदी आणि विक्री वाढते. आणि गुंतवणूकदारांना फायदा कसा होतो, तर शेअरचा भाव आवाक्यात आल्यामुळे चांगल्या कंपनीचे शेअर्स खरेदी करता येतात. थोडक्यात कंपनीची पत वाढवण्यासाठी आणि गुंतवणूकदारांचा सुद्धा फायदा करून देण्यासाठी कंपन्या बोनस शेअर्स देतात. आता बघूया बोनस शेअर्सचे फायदे काय काय आहेत. बोनस शेअर्स अनेक प्रकारे शेअर होल्डर्ससाठी फायदेशीर आहेत. यातला पहिला फायदा आहे, बोनस शेअर्समुळे गुंतवणूकदारांना जास्तीचे शेअर्स मिळतात, ते सुद्धा विनामूल्य म्हणजे फुकट. त्यामुळे त्यांची गुंतवणूक वाढते, ज्याचा त्यांना भविष्यात फायदा होतो, जो भाववाढ, डिव्हिडंड किंवा अशाच इतर प्रकारे त्यांना परतावा म्हणून मिळतो. दुसरा फायदा म्हणजे बोनस शेअर्स हे करमुक्त असतात, त्यावर प्राप्तिकर भरावा लागत नाही. मात्र जेव्हा ते विकले जातील तेव्हा मात्र त्यावेळच्या नियमाप्रमाणे प्राप्तिकर आपल्याला भरावा लागतो. आणि तिसरा फायदा म्हणजे बोनसनंतर संबंधित शेअरचा बाजारभाव त्या प्रमाणात कमी होतो, त्यामुळे गुंतवणूकदारांना तो खरेदी करणं शक्य होतं. इथंही त्यांची गुंतवणूक तर वाढतेच आणि शेअर्समधून मिळणारे फायदेसुद्धा त्याच प्रमाणात वाढत जातात. तर मंडळी, ही होती बोनस शेअर्सबद्दलची माहिती. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.